तर बघू शकता, हे बघा काय आणलंय तर तुम्ही ओळखा बरं भावंड बहिण, काय आणलंय तर नेमकं. असा वास सुटलाय मसाल्याचा एकदम मस्तपैकी भावंड बहिण. हे बघा चाललंय इकडं आपलं मोजा माझी, हे बघा मोजणं चाललंय आहे का. हे पाच किलोचा मसाला आहे बघा एका ताईचा, आता आणलाय मसाला दळून. एक तर दोन दिवस झाले गिरणी बंद आहे त्या मसाल्यावाल्याच्या. आणि हे बघा मी आधीच सांगते काय माहिती आहे का, चार ते पाच दिवस लागते ना मुंबईला यायला मसाला, त्याच्यामुळे गडबड घाई करू नका. ज्या कोणी ताई एक ताई समजा जास्त गडबड घाई करायला लागली, ताईला एवढं सांगणे कसं आहे माहिती आहे का, खूप मेहनत लागते ताईला आणि चार ते पाच दिवस लागते मसाला करायला. तुम्ही सांगा दोन दिवस तर मिरच्याचा वाळतात वाळतात का नाही भांडण बनव. आता हे मसाला केला आहे बघा, आता हे पहिला हे इकला आहे बघा, आणि आता हे डबल आणलाय दहा किलोचा, आता हे भरायचा आहे. सांडगे पण तिकडं भरायचे तर बघा, दिसले का आहे का. शेवाळ्या पण आता एवढं पसारा पडलाय तुम्हाला काय सांगू खरं. आणि हे इकडं लोणचं आहे बघा, दिसलं का एका ताईचा, त्याच ताईचा आहे, त्या ज्या ताईची मिरची आहे का मसाला, त्या ताईचा हे स हे काय लोणचं पाच किलो त्यांनी मागितलं. म्हणजे त्यांनी मिरची जास्त मागितली होती ना, मिरची म्हणजे मसाला. तर मी मला ठीक आहे बाबा ताईनं मागितलं तर मग त्यांना मी त्यांच्यासाठी खास लोणचं केलेलं आहे. तर आणि ऊन एवढं आहे ना, आता मी नुसते घरामध्येच गेले ना तर एवढं माया तोंडाला झोंबलंय ते मिरचीचं, तुम्हाला काय सांगू भावना, लय झोंबलंय मिरचीचं. तर ताईचं त्याला आग्रह होता की ताई प्लीज यार प्लीज द्या ना मला, म्हणजे तुम्ही म्हणता सांगितलं ताई का बरं बाबा तुम्ही लोणचं त्यांना द्यायला आम्हाला का नाही दिलं, आम्ही का पैसे देत नाही, तसं नाही बरं का भावना बहिणू. ते ताईनं खूप आग्रह केला होता की अरे यार ताई यार प्लीज असं ना करू, द्या म्हणे मला, तुम्ही काही पण करा, किती कमाग असा ना तुम्ही मला कैरी आणा आणि त्याचा लोणचं बनवा म्हणजे बनवा. तर मी म्हणलं ठीक आहे. हे बघा इकडे सांडगे वाळतात, हे बघा ही एका दादाची दोन चार किलोची ऑर्डर आहे ही, एक दादा आहे तर त्याची ही चार किलोची ऑर्डर आहे, बघू शकता हे का दिसलं का. आणि माझ्या हाताखाली का बाया नाहीत हा, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते, एक तर बाया भेटणार, बाया शंभर रुपये किलो सांडग्याने सुद्धा यायना, म्हणजे किलो टाकायला सुद्धा यायना, तर मिरची सुद्धा टाका म्हणजे ते मिरची निसायला सुद्धा येणार. तर तुम्हाला काय सांगू, ते म्हणजे ते एवढं ऊन आहे आणि आम्ही ते एवढ्या उन्हात नाही बाय आम्ही हे नाही करतो ते नाही, मग आम्हालाच करावं लागायला लागलंय सगळ्याला, म्हणजे आमच्या घरच्याला बरं का, सगळ्यांना सगळेजण आम्ही करतो. तर माहिती दाजी पण मदत करू लागते, तर मग जरा वेळ लागन दोन तीन दिवस तर एक्स्ट्रा द्या मला ताई साहेबांना एवढंच सांगणं आहे. त्याच्यामुळे मी कोणाचे पैसे घ्या नाही बरं का. आता सध्या मला एवढे ऑर्डर येऊन गेलेत भावनं बहिण, आता सध्या मला दहा ते वीस ऑर्डर मसाल्याचे, आणि ते पण पाच पाच आणि चार चार किलोच्या पुढंच आहेत, पण मी ऑर्डर घेतल्या नाही का माहिती का की नको म्हणलं आपण यायचे पैसे घ्या, नंतर मग कसं होतंय माहिती का, द्यायला मग समजा थोडं हे झालं की मग लोक कसे थोडे हे होतात ना. ताई साहेबांना एवढीच विनंती मायावाली की हे बघा, ज्या ह्याच्या ज्या हिच्याकडं मग हे ऑर्डर गेलेले आहेत, आता सुनीता ताई एक आहेत, सुनीता कांबळे म्हणून याच्यात मुंबईच्या, बघा त्यांनी पहिले सांडगे घेतले होते आणि आपला हे घेतला होता काय शेवाळ्या, डबल त्यांनी ऑर्डर टाकली. चार दिवस लागते आणि पाच दिवस लागते, पण तुमचं ऑर्डर तुमच्यापर्यंत येईन, घर पोहोच येईन तुमच्या, आणि घर पोहोच आहे पुन्हा. असं ना काही की बाबा तुम्हाला जावं लागेल तिथं, काय घर पोहोच आहे, आहे की नाही. मग त्याच्यामुळे थोडा विश्वास ठेवा आमच्यावर, आहे की नाही. एवढंच सांगणे ताई साहेबाला की बाबा मी करते सगळ्यांची ऑर्डर पूर्ण करते. ही ऑर्डर आहे दोन किलोची आणि ही ऑर्डर घेतलेली आहे कालिंदाने. दोन किलो वड्याची ऑर्डर घेतली कालिंदाने. एक नेवासचे दादा आहेत दीपक दादा, त्यांची ही ऑर्डर आहे. तर आज टाकला आम्ही चार किलो वडा टा वडा टाकला आम्ही आज. तर बघू शकता मस्तपैकी असा वडा टाकला. आता याच्यात आज तरी पॅकिंग होणार, वडा पण काही घरामध्ये आहे तो पण पॅकिंग होणार आणि शेवाळ बस अशी आगामी तुम्हाला काही हे चोपडीची आगामी मिरचीची नुसता वासच घेतलाय दुसरा, काय सांगू आता मला. हे असं एक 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 वडा टाकावं लागतो भावना बहिण होय. बघा बरं आहे का नाही मस्तपैकी. टाका मग एक एक कमेंट लवकर लवकर तुम्ही पण. म्हणजे टाकायचा आणि उन्हात वाळू घालायचा, असं चाललंय बघा आमच्यावर. इथं टाकायचा इथं आणि तिकडे वाळू घालायचा. मग असं गरमायला लागले, असं गरमायला तर सांगू शकत नाही तुम्हाला, लय गरमायला लागले बघा. असा ठसका लागलाय भानो बहिणो एकदम असा झणझणीत. तुम्ही मसाला खाता ना तेव्हा तुम्हाला झणझणीत लागणार आहे बघा. बघा आपण असा चुलीवर भाजीतोच बरं का मसाला, असं नाही की गॅसवर भाजीतोच म्हणून. एकदम मस्तपैकी असा गावरान, आणि तेव्हा आपली मसाल्याची भाजी एक नंबर होती बघा. तर असं चाललंय आता. नशीब की पाऊस नाही आलं ना, तर येदूर पाऊस येऊ लागला होता बघा. पावसाला म्हणलं पावसा थांब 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 जरासं थांब, एवढं काम होऊ दे आमचं, मग नंतर किती यायचं तर आहे की नाही. थांबला बाय बिचारा, ऐकलं बिचाराने मायावर. ते म्हणलं असं लय मेहनत करायला लागली बिचारी, बिचारी लय मेहनत करायला लागली.
ताई साहेब म्हणतात काही आमच्या ताई मसाल्याचा रेट करा कमी. बघा तायांनो, हे काय याला कमी मेहनत नाही लागत आहे. आता सध्या माझ्या थोबाड्याची एवढा जाळ चाललाय, नुसता आगा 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 नुसती तोंडाची आग आग चालली, असं वाटायला असं जाळ असं व्हायलाय माहितीये का. तरी पण आता हे कर नाही खेळ नाही बघा, हे असं एकदम चांगल्या भाजून द्यावा लागत्यात. लय म्हणजे लय ठसका लागतो असं एक एक टाइम आता लय ठसका लागतो. काय काय भाजली
भाजल्यात ना.
काय करू काढू का बाजू
हा. एक.
आणि त्याच्यातून आहे ना आपण दोन किलो काढून घेऊ, म्हणजे मग काळिंदाचा दोन किलोचा वडा होऊन जाते, काळिंदाची ऑर्डर निघून जाते आहे की नाही. काळिंदाची दोन किलो, ती दोन किलोचं म्हणजे आता पाच किलोचा आणलाय ना, पाच किलोचा आणलाय ना, म्हणजे मी पाच किलोचा आणला, मग तू पण होऊन जाते ना आमचं पण होऊन जाते आहे की नाही. आणि आपण त्याच्यातून पैसे काढून घ्यायचे. तर आजचे आपले पूर्ण हे तीस किलोचे पॅकेट आहेत, बघू शकताय. पूर्ण हे चाललंय आपल्यावाला पार्सल तीस किलोचं आज चाललंय. हे चाललंय मुंबई, पुणे, काही आहे अहमदनगर, नेवासा, इकडं पण आहे कुंगडे, बुलढाणा. तर मी नाव वाचून दाखवते तुम्हाला कोणाकोणाच्या ताई कोण्या ताईचे. तर तर हे आहे की आपल्या चारू ताईचं, चारू गायकवाड, ह्या चारू गायकवाड मुंबईच्या आहात, त्यांचं हे एवढं पार्सल आहे. इकडं आहे आपले दीपक सर, आपलं सॉरी दीपक एकनाथ निकम यांचं आहे नेवासा, नेवासाला चाललंय हे अहमदनगर. हां, आणि हे आहे अर्चना, अर्चना ताईचं चाललंय नगरला आहे काय, हां अर्चना ताईचं चाललंय हे इकडं बघू शकताय तुम्ही. आणि हे आहे मुळे सर, मुळे सरचं वडा सांडगा आणि आपली लाल म्हणजे हे मसाला. तर हे आहे बुलढाणाचं. तर असं चाललेलं आहे पूर्ण तीस किलोचं पॅकेट. आणि अजून तरी पण पाच बाकी आहेत. तर झालंय असं, मसाला केला होता पूर्ण एवढा भरून, हे एवढा डब्बा भरून, पण आता ते संपून गेला एवढ्याच, कारण की एका ताईनं पूर्ण दहा किलो मागितलेला आहे आपला मसाला. तर मग मी तरी काय करू होय. आणि आता डबल मसाला करायचा आहे आज. तर ज्या माझ्या ताया आहेत, ताईसाहेब आहेत, तर त्यांच्याकडून मी पैसे घेतलेले आहेत. तर थांबा ताई प्लीज, दोन दिवस थांबा, मला दोन दिवस टाईम द्या, जेणेकरून आहे ना मी तुमची ऑर्डर पूर्ण करते. असं नाही तुमचे पैसे घेतलेत मी देणार नाही असं नाही बरं का. तुमची मी ऑर्डर पूर्ण करणार, पण दोन दिवस थांबा ताई प्लीज, कारण की खूप खूप याच्यातून म्हणजे लय दगदग होते आणि कसं बाया पण नाही भेटत आहे मला कामाला, असं म्हणजे थोडं हेच आहे ना. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, मी देते तुमची. आणि हां, एका ताईनं आपल्या सुनीता गायकवाड ताई आहे नाही आपलं सॉरी सुनीता कांबळे जे आहेत, सुनीता कांबळे म्हणून एक ताई आहे, तर त्यांनी पहिलं वडा सांडगे आणि शेवाळ्या मागितल्या होत्या बरं का. मग नंतर त्यांनी डबल आता चार किलो सांडगे मागितले तर शेवाळ्या मागित मागितल्या तर तर कसं आहे त्यांना आवडलंय म्हणूनच मागितले आहे की नाही. तर thank you so much ताई, धन्यवाद. आणि खूप साऱ्या वड्याच्या सांडग्यासाठी एवढ्या म्हणजे एवढा आपला सांडगा फेमस झालाय ना, तर सांडग्यासाठी लयच ऑर्डर आल्यात आहे की नाही. जास्त करून सांडग्यासाठीच आल्यात, चार चार पाच पाच किलो घ्यायत ताई साहेब,
सांडगे साऱ्यात जास्त सांडग्याची ऑर्डर जास्त आहे.
कारण की आपले सांडगे पण तसेच आहेत बरं का. साडेपाचशे रुपये किलोने लावले तर आपण, पण एक नंबर सांडगा आहे, एक नंबर म्हणजे एक तुम्ही खाऊन बघा चवीला कसा आहे तर, हो की नाही. आपल्याला द्यायचं तर चांगलं द्यायचं, काही म्हणून काही द्यायचं नाही, खरं का खोटे भांडण बहिण. त्याच्यामुळं खूप म्हणजे लय ऑर्डर आल्यात, अरे बापरे, म्हणजे असं वेळ भेट ना हो खरं सांगायला. आणि कुठंतरी व्हिडिओ मग मिस करायला लागली, मग कॉमेडीचे व्हिडिओ खरं सांगायला लागल्या. तर मग आता चार पाच दिवस थोडं शांत बसणार आहे, एवढी ऑर्डर पूर्ण करणार आहे. दहा किलोची अजून ऑर्डर आहे माझ्याकडं, पाच किलो सांडगे आणि दहा किलो मसाला, तर ते देणार आहे आणि थोडी शांत बसणार आहे. शेवाळ्याचा पण बापरे, शेवाळ्याच्या तर एवढे आल्यात आहे की नाही, शेवाळ्याच्या खूप आल्यात.
शेवायचे खूप आहे.
आता आज आज डबल टाकायच्या तर वीस किलोच्या शेवाळ्या टाकायच्यात आज. तर चला thank you so much, तुम्ही तुमचा कोटी कोटी धन्यवाद, तुम्ही एवढा साथ दिला, एवढा सपोर्ट केला. हां, तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे आपलं कसं आहे माहिती आहे का, जे बोलायचं ते तोंडावर बोलायचं आणि काही आपलं असं हे नाही आहे. काही ताई साहेबांना एवढंच सांगणं की प्लीज मराठीमध्ये टाके जाईल पता लय प्रॉब्लेम होतो इंग्लिशमध्ये टाकायचं, एक तर आपलं इंग्लिश समजत नाही ना हो, मग फार फार फोन फोन लावा लागतो अशी गोष्ट. तर चला मग लव यू सगळ्यांना, लगेच एक कमेंट टाका. बाय.